Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. आज नागपूर हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस. कालच महायुतीचा शपथविधी पार पडला आणि दुसरीकडे महाविकास आघाडीकडून अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी ईव्हीएम हटाव संविधान बचाव, ईव्हीएम हटाव देश बचाव अशा प्रकारची घोषणाबाजी केली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहित दळवी व कॉर्डिनेटर विनोद जाधव यांनी. थेट नागपूरहून पाहूयात.
नागपूर अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आणि विरोधी पक्षांकडून, महाविकास आघाडीकडून ईव्हीएम हटाव देश बचावचा घोषणाबाजी, नारेबाजी सुरू झालेली आहे. आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहू शकतोय. नागपूर या ठिकाणाहून विधिमंडळाच्या बाहेर पायऱ्यांवरती घोषणाबाजी सुरू झालेली आहे आणि सर्व महाविकास आघाडीचे नेते ईव्हीएम हटाव देश बचाव अशा घोषणा देत आहेत. आपण ही सगळी लाईव्ह दृश्य पाहतोय आपल्या Sandhya Live या चॅनलवरती. यामध्ये जितेंद्र आव्हाड दिसत आहेत, त्यानंतर सर्वच महाविकास आघाडीचे नेते दिसत आहेत. सतेज पाटील आहेत, उबाठा, शिवसेना उबाठा गटाचे सुद्धा नेते सहभागी झालेले आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार सहभागी झालेले आहेत आणि काँग्रेसचे आमदार देखील सहभागी झालेले आहेत. आपण हे फलक पाहू शकतो, ईव्हीएम सरकार, त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व एकनाथजी शिंदे यांचं नाव आहे ईव्हीएम वरती. ईव्हीएम बचाव देश बचाव, ईव्हीएम हटाव देश बचावचा नारेबाजी आहे. त्यांची काय नक्की मागणी? भाई जगताप दिसत आहेत, विजय वडेट्टीवार दिसत आहेत आपल्याला, तसेच लोकशाही वाचवा अशा घोषणा दिल्या जात आहेत. ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव अशा प्रकारच्या घोषणाबाजी केली जाते. या ठिकाणावर आपण अधिवेशनाचा पहिला दिवस आणि खूपच खडाजंगी पाहायला मिळते. पहिला दिवस हा विरोधकांकडून गरमागरमीची सुरुवात झालेली आहे. हा सगळा लाईव्ह आढावा आपण आपल्या Sandhya Live या चॅनलवर घेतोय. राज्यघटना वाचवा, संविधान, भास्कर जाधव माध्यमांशी बोलतायत, भाई जगताप आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, सचिन आहिरे सुद्धा आहेत. हे सर्व लोकशाही वाचवा, ईव्हीएम हटाव देश बचाव अशा घोषणा देत आहेत. ह्या सगळ्या लाईव्ह आढावा आपण आपल्या Sandhya Live वर पाहतोय. विधान भवनाच्या पायऱ्यांवरती नागपूर या ठिकाणी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी हा सगळा गदारोळ पाहायला मिळतोय आणि हे सर्व ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत.
कॅमेरामॅन विनोद जाधव सह न्यूज रिपोर्टर रोहित दळवी, नागपूर. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.